आपण जाणार आहोत पहिलं गणेश गल्लीत बावीस फूट वाल्याकडे, जिथे आज एवढे दिसलं
मुंबईचा राजा गणेश गल्ली. चला.
हा आहे
पाहिजे ब्लॉग मध्ये.
अरे साल्या शिव्या नको घालू.
आहे ना pass.
चला, हे पाच दे भेंडी गळ्यात दिसला
हा इंट्रोड्यूस कर पहिलं तू.
My name is Soyam, I am his friend.
पाहिजे. पाच दे एवढे दिसलं पाहिजे ब्लॉग मध्ये.
हा आहे आहे ना pass.
अरे साल्या शिव्या नको घालू.
चला चला,
ए आपण पहिलं कुठे आहे? लालबाग की
मुंबईचा राजा.
Inspector Daya from C B I.
ए माझ्याकडे पण आहे. तो आता आपण बोल ना, लालबाग की कुठे आहे ते पहिलं?
काय का ठेवायला सांगितलंय?
अरे मुंबईचा राजा.
हा पहिला मुंबईचा राजा गणेश गल्ली.
आपण जाणार आहोत पहिलं गणेश गल्लीत बावीस फूट वाल्याकडे, जिथे उज्जैनचा डेकोरेशन केलं आहे,
चला.
लालबागचा राजा.
आपण पाहू शकता. दाखव ना.
हा, हे का बघा, मी आता
चल चल चल.
साहेबांनी आपल्या एंट्री केली आहे.
ए भाई,
बोल बोल, कोणाच्या ओळखीने आलं
एंट्री करून. अरे ओळखी आपली, आपल्या ओळखी.
आता? आणि लॉक केलं. चला आता आपण मुंबईचं किती वेळ लागेल?
हा पाच मिनिटात करून दिल बाबा, आपल्या ओळख आहे.
हम्म, चला मी लेक्चर बंक करून आलोय. मॅथचे प्रॅक्टिकल्स आहेत माझे.
माझी Insta I D I am Soyam, I M S O Y A M M M.
हा फॉलो करा. लास्टला करा, लास्टला कर.
सस्ता
ब्लॉगर
सस्ता ब्लॉगर.
भाई हे काय? हा चांगलं आहे.
अबे स्पॉन्सरशिप.
चला चला काकी चला. वा भाई प्रोफेशनल झाले. लालबागचे त्या साईडला आहे. हा
मुंबई का राजा है गणेश गल्ली का है ना.
चल चल. ए ही कुठली आहे? हा
दोन्ही एकत्र नाही भेटू शकत.
चल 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 चल. एक तरी गण पहिला गणपती झाला बोल.
मुंबईचा राजाचं दर्शन डन.
मुंबईचा राजा
Now next stop to Lalbaugcha Raja
Lalbaug.
Lalbaug की
Chintamani.
नाही, लालबाग
लालबाग, लालबाग बाजूलाच आहे ना. चल आता लालबाग. आम्ही चुक आम्ही चुकीच्या लाईनीत घुसलेलो.
सस्ता ब्लॉगर हा, सस्ता ब्लॉगर. तेव्हा चरण दर्शन भेटले नाही, त्या पापे असावी.
चरण नाही भेटलं.
अल्गोरिदम जरासा बिघड गया.
बस. क्लोजेस्ट दर्शन भेटलं आम्हाला.
आहेत की नाही लोक? भेटलं भाई, फर्स्ट टाइम आलेलो.
क्लोजेस्ट दर्शन
माझा फर्स्ट टाइम, ह्याचा फर्स्ट टाइम, ह्याचा फर्स्ट टाइम, तुझा,
माझं फर्स्ट.
बेबी मेरा फर्स्ट टाइम.
सगळ्यांचा फर्स्ट टाइम होतं.
सस्ता ब्लॉग.
ऐक ना, बस ना इथे,
<laughs>
त्याच्यासोबतच जायला पाहिजे
बाय, आपण कुठे चाललोय? हे बाहेरचा रस्ता तिकडे पण एक आहे.
राऊंड रे.
असं वाटतं आपण मेल्यात चाललोय.
हा ना,
चुकलाय का रस्ता आपला?
नाही इथून येऊ ना लगेच. त्याला आता आपण लालबागच्या इथेच भेटू.
लास्ट कोण आहे? लास्ट लास्ट कोण आहे?
ह्याच्याकडे पण आहे.
आयडी कार्ड आहे इकडे या.
अरे तू बोल ना, ये इथे तू वर कर ना आयडी.
अरे तू आयडी घातलाय, ओरड तुझ्या हिंमत हे पाहिजे.
मला दे, नाही तर मी घालतो.
चला चला.
दे मला दे.
नाही, मग तू तिकडे काढणार, तिकडे परत तुला आतमध्ये हा घुसवेल काय? हा आता इकडे हे झालं याची. अरे करतो मी घुसवेल. कुठे त्या साईडला मंदिराच्या पाठच्या ना,
आत आत टाकूया का? याच्या आत टाकूया का?
ए तिकडे टाक ना, बस स्टँडच्या खाली टाक ना.
मंदिराच्या पाठी ना.
मी काय बोलतोय की नाही, एक बॉटल घेऊया का?
हा
बॉटल घेऊया. तू गाणी प्यायला चालल्या. फॅमिली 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 बघते.
नाही, पाण्याची बॉटल, मिनरल वॉटर, ब्लॅक वॉटर
घ्यायची आहे का खरंच? कुठून भेटली तर घे. मला हे चालेल, हे आयडी असून झालं बोलत नाही.
हा ना.
हे उचलतायत माझी गाडी गाडी.
चांगला व्हिडिओ आहे, लालबाग दिसतोय.
लालबाग तिथे दिसले, बाहेर काढला ना व्हिडिओ.
तरी
ए व्हीआयपी
काय माझा फोटो येऊ दे.
ये ना, आलेच ऑलरेडी आले.
आलोय ना.
मदत कक्ष. हे पाणी वगैरे घ्यायचे तर आताच घे रे. पाणी घ्यायचं तुला?
वरती ठेवा, वरती ठेवून घ्या.
त्याच्या मागेच आहे. काय सांगायचं दिसत आता इथे.
लालबाग
आणि कोणी नाही घेतलं त्याला बोल चालू आहे.
माहिती आहे ना काय? हा
काय रे,
आरती झाली ना, इथून सोडलं ना की होईल एक दोन.
काय काय
आता तिकडे गेलं तर ही लाईन जाईल असं मला वाटतं.
एक वाजता
माझा चेहरा दिसू दे ना.
माझं दिसतंय नाही बघ.
मंदा कुठे गेला बघ.
हे म्हणतात
काय आलाय कुठलं कसं होतंय ते
किती वेळ झाला आपल्याला?
तीन तास
ए खरं बोल.
खरंच तास झालाय. आपण दादर स्टेशनवर पूर्ण तीन तास झाले. कुठे थांबलो? अकरा वाजल्यापासून.
इथे किती इथे कितीला आलेलो? इथे कितीला आलेलो?
अकरा वाजल्यापासून.
एक तास
एक तास नाही रे.
आरामात लागणार.
नाही रे, एक तास नाही.
तू लाव टाव.
आलेलो किती वाजता?
साडेबाराला
साडेबारा नाही रे, साडे अकराचं लेक्चर होतं.
साडे अकराला आपण.
साडेबाराला आलो रे बाबा. विचार
ए, कॉलेजमधून निघाल्यापासून.
हा, सांगतोय, तेच म्हणतोय. कॉलेजपासून साडे अकराच्या आधी निघलोय.
इथे कितीला आलो ते विचारते.
इथं माझ्या ते बाराला आलो परफेक्ट. उगाच लगेच साडेबारा नाही रे,
साडेबाराला आलो रे. मुंबईच्या राजाला तुम्ही बारा वाजता होता. मला माहिती आहे का टायमिंग?
साडेबारा. ठीक आहे, चल.
स्वतः आतमध्ये गेला होता तेव्हा टायमिंग
एक, दोन, तीन, चार, पाचवा कुठे?
वाजवतो.
ए पाचवा.
हा, पाचवा. मोरया.
अंबानी काका कोण? अरे बाळा, आम्हाला सोड.
काय म्हणतो, लाईन ना, इथनं लाईन वर तिथनं उडी मार.
सो ज्या चार लोकांना तुम्ही माझ्यासोबत बघितलेलं ते चार जण माझ्यासोबतच होते, पण जेव्हा गेट खोललं तेव्हा आमची चुकामुक झाली आणि ते लोकांचे दर्शन झालं आणि मी बाहेरच उभं राहिलो. सो त्याच्या एक तासानंतर माझे दर्शन. जसे मी तुम्हाला बोललो, माझे चार फ्रेंड्स आत गेलेले आणि मी एकटा बाहेर राहिलेलो. सो मला हेल्प करण्यासाठी आणि माझ्या ब्लॉगसाठी त्या लोकांनी व्हिडिओ काढलेला. So thanks to all of them. आणि आता तुम्ही हा व्हिडिओ पण. सो आता तुम्ही बोलाल एक तास का लागला? सो एक तास लागला because गणपतीचं पितांबर ते लोक चेंज करत होते. आणि सेकंड रिझन आहे की ज्या गणपतीच्या इथे बॅरिगेट्स असतात त्याच्या वेल्डिंग तुटलेलं because of मुलं माणसांचं एवढं प्रेशर होतं. सो त्याच्यानंतर आपल्याला दर्शन भेटलं. तुम्ही बघू शकता in three two one zero.
आता आपण घरी आलोय. किती साडेसहा वाजलेत. दोन्ही गणपतीचे दर्शन झाले.